संरक्षक हिंदू सुरक्षा सेवा संघाच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर 1008 शक्ती महाराज यांची नियुक्ती. धर्मसम्राट परमपूज्य संरक्षक हिंदू सुरक्षा सेवा संघ महंत श्री राजू दास महाराज जी के आदेश अनुसार प्रदेश प्रभारी म्हणून सुनील महाराज यांची नेतृत्वात हिंदू सुरक्षा सेवा संघामध्ये श्री डॉक्टर 1008 शक्ती महाराज हनुमंतेजी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना उज्ज्वल भविष्य आणि संघटनेच्या कामासंदर्भात शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या संदर्भात त्यांची नियुक्ती झाल्यानंतर आता अमरावती शहरासह राज्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून ते महाकाली शक्तिपीठ अमरावती येथील प्रसिद्ध मंदिराचे मठाधिपती आहे. तर त्यांना डॉक्टरकी ही पदवी मिळाली आहे. यामुळे त्यांचे आता शहरात व राज्यात त्यांच्या अनुयायी व नागरिकांनी व भाविक भक्तांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. या संदर्भात शक्ती महाराज यांनी विस्तृत माहिती दिली. पदग्रहण केल्यानंतर त्यांची आता नियुक्ती झाली आहे. तर त्यांची नियुक्ती धर्मसम्राट परमपूज्य संरक्षक हिंदू सुरक्षा सेवा संघाचे महंत श्री राजू दास महाराज यांच्या आदेशानुसार प्रदेश प्रभारी सुनील महाराज यांनी ही नियुक्ती केली आहे. तर त्यांची नियुक्ती आता हे प्रदेश उपाध्यक्ष या पदावर राज्याच्या करण्यात आली आहे. त्यामुळे शक्ती महाराज यांनी मोठी भरारी घेतली असून त्यांचे समाजसेवेतील असलेले कार्य हे राज्यातील भाविक व नागरिकांना परिचित आहे. त्याचप्रमाणे आता ते संरक्षित हिंदू सुरक्षा.